MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली शहरातील कृष्णा नदीवरील आयविर्न पुलाचे काम रखडले, कॉन्ट्रॅक्टर कोणत्या पक्षाचे? सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच, सांगली जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य. हारून नालबंद. सांगली शहरातील कृष्णा नदीवरील आयर्विन नवीन पुलाचे काम गेली कित्येक महिन्यांपासून रखडलेले आहे. सदर आयुर्विन पुलाचे कॉन्ट्रॅक्टर सांगलीतील कोणत्या पक्षाचे आणि कोणत्या नेत्यांचे जावई आहेत म्हणून थांबलेले आहे का, असा प्रश्न सध्या सांगली शहरातील जनतेला पडलेला आहे. कारण तोंडावर विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे सांगली विधानसभा मतदारसंघात सध्या जावई मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेले आहे. आज आम्ही याबाबत माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मिरज यांना निवेदन दिलेला आहे. सदर पुलाचे काम ताबडतोब सुरू करा. तसेच गाव भागातून वसंतदादा पाटील यांच्या समाधीकडे जाणारा रस्ता दोन्ही पुलांच्या खालून अंडरपास तयार करून जोडण्यात यावा, जेणेकरून शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यात हातभार लागेल. सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच, सांगली जिल्हा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.